सर्वांना जय शिवराय. आपण बघितलं, अनेक वर्षापासून प्रलंबित असलेला प्रश्न तो मराठा आरक्षण आणि संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील आपले आंदोलन केलं, जीवाची पर्वा न करता ते आंदोलन करत राहिले आणि त्या आंदोलनाला खरा न्याय दिला असेल तर सन्माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी. साहेब, तुम्हाला मी शब्द देतो, मराठा समाज तुमचं हा दिलेला न्याय कधी विसरणार नाही आणि भविष्यात भूतकाळात नेहमी नाव राहील सन्माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील, विखे पाटील, विखे पाटील. म्हणून मी म्हणतो, कसं साहेब म्हणतील तसं. एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की. आपले नामदार आपल्या प्रवरा परिसराचे भाग्यविधाते नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांचा हा छोटासा सत्कार.
हात उभे राहा. फक्त उभे राहा. अरे फोटो दे ना.